अपघाताच्या कारणांच्या मुळाशी जाऊन त्यांच्या कारणांचा शोध घेतला तर बहुतांशी अपघात हे निव्वळ निष्काळजीपणामुळे होतात. यासाठी प्रत्येक नागरिकांनी स्वतःहून सावध होऊन वाहतुकीचे नियम पाळून स्वतःबरोबर इतरांनाही सुरक्षित ठेवावं, असं आवाहन अंबा महामार्ग पोलीस मदत केंद्राच्या सहाय्यक पोलीस निरीक्षक शिल्पा यमगेकर यांनी केलं आहे. सुरक्षा मोहिमेअंतर्गत रस्ता सुरक्षा विषयक नियम, अंमलबजावणी, कायदे आणि उपाय या विषयावर त्या बोलत होत्या.
राष्ट्रीय महामार्ग क्रमांक एकशे सहासष्ट अंतर्गत असणाऱ्या बोरपाडळे गावात प्राथमिक आरोग्य केंद्राच्या सहकार्यानं या मोहिमेचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी प्राथमिक आरोग्य केंद्राच्या वैद्यकीय अधिकारी डॉक्टर सोनिया कदम, डॉक्टर शुभंकर पाटील, उपनिरीक्षक आप्पासाहेब पालके, ठाणे अंमलदार अतुल निकम, गोपाळ पाटील, संपत पाटील, प्राथमिक आरोग्य केंद्राचे सर्व आरोग्य कर्मचारी उपस्थित होते. शिल्पा यमगेकर यांनी नागरिकांना हेल्मेट सक्ती, सीटबेल्ट आवश्यकता, कठीण प्रसंगावेळचे डायल नंबर या सर्व बाबींची सविस्तर माहिती देऊन जनजागरण केलं. TV नेक्स्ट मराठीसाठी बोरपाडळेहून श्रीकांत कुंभार.